सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने नाशिक रोड येथील मुक्तिधाम येथील नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 57 मधील विद्यार्थ्यांना राजधानी मित्र मंडळातर्फे शालेय वस्तूंचे वितरण करण्यात आले. आज 14 एप्रिल 2025 रोजी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या प्रसंगी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय भेटवस्तू वितरित करण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी मनोगतातून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचा परिचय करून दिला. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्याचे सादरीकरण केले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज 134वी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी पडत असून दरवर्षी गेल्या 10 वर्षापासून राजधानी मित्र मंडळ यांचे अध्यक्ष मिलिंद भाऊ पवार व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं शाळा क्रमांक 57 येथे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप या ठिकाणी केलं जातं. खरं तर हा खूप चांगला उपक्रम या ठिकाणी या मंडळाने करत आहेत. कुठंतरी आपण समाजाला काही देणं लागतो. साहेबांनी जे सांगितलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं आहे त्याच्या कुठेतरी पावलावर पाऊल ठेवून समाजाचं काय देणं लागतं आपण ते करत असताना मिलिंद भाऊ या ठिकाणी मोठं सहकार राजधानी मित्र मंडळाच्या माध्यमातून मोठं काम या ठिकाणी करत आहेत. आणि निश्चितच खरोखर अशा पद्धतीने जर आपण उत्सव जर साहेबांचे जर साजरे केले आणि प्रत्येक समाजाने सुद्धा याशी बोध घेतले पाहिजे. ज्या महापुरुषांच्या जयंती आपण करतो त्या महापुरुषांना काय हवं होतं, त्यांना काय अपेक्षा होत्या, त्यात जर आपण पूर्ण केल्या तर निश्चित मला वाटतं या महामानवांना निश्चित आपण या ठिकाणी काही आपण समाजाला दिलं आणि महामानवाला सुद्धा अभिमान त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याचा वाटला पाहिजे की आपल्या कमीत कमी ते समाज उपयोगी ज्या वस्तू, समाज उपयोगी आहे कुठली असो वस्तू त्या ठिकाणी शाळेत.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना वंदन करतो, नाशिककरांना शुभेच्छा देतो. आज दरवर्षीप्रमाणे जयंतीनिमित्त शाळा क्रमांक 125 या ठिकाणी आम्ही शालेय वस्तूंचा कार्यक्रम जो आयोजित करत असतो तो संपन्न झाला. त्याचप्रमाणे संध्याकाळी आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला असतो, तो देखील कार्यक्रम राहील. काल 13 एप्रिल रोजी 2 वृद्ध आश्रम ज्या ठिकाणी गरजू म्हातारे ज्यांना मुलाबाळांनी सोडून दिलेलं असतं त्या ठिकाणी जाऊन आम्ही आमच्या पद्धतीने मंडळाच्या माध्यमातून 14 एप्रिलच्या निमित्ताने जी काही मदत करता आली ती करून आलो. त्यानंतर दरवर्षी एक नवीन एक उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यातलाच हा एक भाग होता. मागच्या वर्षी देखील आपण मूकबधीर मुलांना या ठिकाणी अन्नदान ठेवलं होतं, ते देखील यावर्षी राहणार आहे. तिसरा हा जो कार्यक्रम आहे जो काल 13 एप्रिल रोजी राबवला तो या ठिकाणी नव्याने ॲड केलेला आहे आपण.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा क्रमांक 57चे मुख्याध्यापक नागरे सर यांची उपस्थिती होती. प्रभागाचे माजी नगरसेवक रमेश धोंगडे, राजधानी मित्र मंडळाचे अध्यक्ष मिलिंद पवार, संदीप भिंगारे, अजय म्हस्के, शौर्या पवार, राजधानी मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.